हॅलो फ्रेंड, तर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण इथं तिळाची चक्की पाहणार आहोत. तर मी इथं तिळाची चक्की बनवण्यासाठी इथे एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ जे आहेत ना हे बिना पॉलिशचे आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, हे घरगुती तीळ आहेत. तर इथं चला मग आपण आता गॅस चालू करून घेऊ आणि ती त्याच्यावर कढई ठेवू तीळ भाजण्यासाठी. तर मी इथं कढई ठेवून झाली आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहेत. तर आपल्याला तीळ जे आहेत ना हे मिडियम आचेवरच ठेवायचे आहेत. तुम्ही जर फुल गॅस वाढवला आणि तीळ भाजले तर ते भाजले जाणार नाही, ते लवकर करपतील. त्यासाठी आपल्याला मध्यम आचेवरच हे तीळ खरपूस असे लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ही जी रेसिपी आहे ना तुम्ही हळदी कुंकासाठी इतकी झटपट बनणारी रेसिपी आहे, ती नक्की ट्राय करून बघा. तर इथं बघा आपले तीळ हे थोडे भाजण्याचे बाकी आहे, तर आपण आणखी 2 मिनटं गॅसवर ठेवून देऊ. आणि आपल्याला जे आधीमध्ये तीळ असे करपू नये म्हणून आधीमध्ये हलवत राहायचं आहे त्याला. तर इथं पाहू शकता तुम्ही आपले तीळ हे भाजून तयार झालेले आहेत. तर आपण आता तो गॅस बंद करून घेऊ. छान असा तिळाला कलर आलेला आहे. तर आता गॅस बंद केला आहे. तर आपण जे आपल्याला चक्कीचं सारण पसरवण्यासाठी पोळपाट आणि बेलणं लागणार आहे ते मी घेतलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला थोडं तूप टाकून थोडं पसरून द्यायचं आहे. कारण तूप जर आपण त्याला लावलं तर ती चक्की त्याला चिटकणार नाही, जो चिकट असतो गुळाचा पदार्थ तो तूप लावल्यामुळे आपली चक्की ही सहज त्याच्यावरून अशी निघू शकते, अजिबात चिकटणार. तर इथं बघा आपलं तूप लावून झालेलं आहे. तर आपण आता पाक बनवण्यासाठी गॅस चालू करून घेऊ. तर मी इथं गॅस चालू करून घेतला आहे, त्याच्यावरच पाक बनवण्यासाठी पॅन ठेवलेला आहे. तो पॅन गरम झाला आहे. तर त्याच्यामध्ये आपण 1 चमचाभर किंवा 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे काय होतं की आपल्या पॅनला जी खाली चक्की चिटकणार नाही, तो चिकटपणा असतो चक्कीच्या गुळामध्ये, तो अजिबात चिकट होणार नाही आणि तो सहज निघल्या जाते चक्की जी असते ती चिकटपणा त्याचा. तर इथं बघा मी गूळ टाकून घेतला आहे पॅनमध्ये आपलं गरम झाल्यानंतर पाक बनवण्यासाठी. आणि गूळ टाकला ना तर त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायची काही गरज पडत नाही आपल्याला, तो ॲटोमॅटिक गूळ हा विरघळला जातो. त्याला फक्त थोडं मंद आचेवर हलवत राहायचं आहे गुळाला, त्याचा पाक बनतो. तर इथं बघा आपला गुळाचा पाक तयार व्हायला लागलेला आहे, तुम्हाला दिसत असेल गूळ पातळ व्हायला लागला आहे. तर इथं बघा आपला पाक होऊन तयार झाला आहे, पण त्याच्यामध्ये ज्या गूळ हे करताना ज्या गाठी हे झालेल्या असतात त्या गाठी आपल्याला अशा चमच्याच्या साहाय्याने छोट्या छोट्या अशा प्रेस करायच्या आहेत. त्या प्रेस केल्यामुळे त्या गाठी ज्या आहेत त्या पाकात विरघळून जातात. तर इथे बघा आपला पाक गाठी विरघळून पाक असा रेडी झालेला आहे. तर आपण हा पाक आपल्या चक्कीसाठी तयार आहे की नाही ते पाहण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं पाक टाकायचा आहे. त्याची गोळी तयार होते की नाही ते पाहण्यासाठी. तर इथे बघा गोळी तयार झाली आहे, पण ती गोळी आपल्याला पाहिजे तशी झालेली नाही आहे, ती थोडी लूज आहे. तर आपल्याला चक्की बनवण्यासाठी इथं पाक हा कडक लागतो, त्याच्यामुळे आपण अजून 2-3 मिनटे तो पाक जो आहे तो हलवायचा आहे 2-3 मिनटे मंद आचेवर. तर इथं पाहू शकता तुम्ही आपला पाक जो आहे तयार झाला आहे आणि आपण आता गॅस बंद करून घेऊ. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला लगेचच त्याच्यामध्ये तीळ घालायचे आहेत. तिथं उशीर करायचा नाही आहे आपल्याला, कारण पाक जो आहे तो लवकर घट्ट होतो. त्याच्यासाठी आपल्याला तिळाचं सारण त्याच्यामध्ये टाकून त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथं एकजीव करायचं आहे छान असं. तर इथं पाहू शकता आपलं बऱ्यापैकी सारण एकजीव झालेलं आहे. तर आपण आणखी 1 मिनिट 1-2 सेकंद त्याला हलवून घ्यायचं आहे. तर इथं आपलं सारण तयार झालं आहे छान असं. तर ते आता आपण जे पोळपाटाला तूप लावलेलं आहे त्याच्यावर आपण पसरून देऊ. पोळपाटावर सारण पसरल्यानंतर आपल्याला ते चमच्याच्या साहाय्याने असं थोडंसं खाली हे प्रेस करायचं आहे त्याला. त्यानं जर नाही झालं तर आपण जे वेलण्याला तूप लावलं होतं त्यानं पोळी जसं लाटतो तसं आपल्याला ते सारण पोळपाटावर लाटून घ्यायचं आहे. ते गरम असल्यामुळं आपल्याला थोडे काळजीपूर्वक लाटायचं आहे त्याला. तरी तर आपलं लाटून झालं आहे तर आपण त्याच्या आता थोडं थंड झाल्यानंतर वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर वड्या कापताना चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही त्याच्या वड्या पाडू शकता. तर इथं आपलं वड्या पाडून झाले आणि थंडही झालेल्या आहेत आपल्या वड्या. तर आपण आता काढून पाहू.
तर इथं बघा वड्या कशा आपल्या पटकन निघत आहेत, कारण आपण त्याला खाली तूप लावलं होतं. तूप जर लावलं नसते ना तर आपले वडे चिकटले असतात, त्याच्यामुळं आपण त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या वड्या ह्या खूप सहज निघल्या जातात. तर आपण आता त्या वड्या ज्या आहेत त्या प्लेटमध्ये अशा काढून घेऊ. तर इथं बघा मी सगळ्या वड्या अशा प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.